नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Govind Agro Farmमध्ये. तर अजून एका व्हिडिओमध्ये तुमच्या मित्रांनो स्वागत करतो. तर तुम्हाला दाखवतो, आज आपण आलेलो आहोत मंडणगड तालुक्यातील तुळशी ह्या गावी. तर इथे राईस मिल व गावठी पोहे याची मिल आहे. तर तुम्हाला दाखवतो मी आतमध्ये.
तर मित्रांनो, हा बघा, हा रोड आहे, हा मंडणगडमधून आलेला आहे आणि हा रोड गेलेला आहे आंबडवे. आता हायवेचं काम चालू आहे. त्याचबरोबर हा रोड जातो व्यास किंवा केळशी या साईडला आणि तिथेच लागून हे तुळशी ह्या गावी ही माया राईस मिल आहे. तसेच इथे गावठी पोहे आणि मसाला मिल सुद्धा आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊया. तर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता, ही आहे राईस मिल. खूप वर्षे झाली मित्रांनो. तर इथे आज आम्ही ह्या तुळशी गावातून 5 मन तांदूळ घेतले होते गावठी, ते भरडण्यासाठी आलो होतो. तर ही राईस मिल संजय शेडगे या दादांची आहे. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला शॉर्टकटमध्ये थोडी दाखवतो मी. तर असे खूप व्यवसाय आहेत मित्रांनो, ते तुम्ही आपल्या गावी किंवा कोकणात किंवा इतर ठिकाणी कुठेहीसुद्धा करू शकता. तर हे बघा, तर मित्रांनो काय आहे, कोणताही व्यवसाय करायचा असेल तर त्याची संपूर्ण माहिती पहिले घेतली पाहिजे आणि मग कोणत्याही व्यवसायाला सुरुवात करायला पाहिजे. कारण आपल्याला जर माहिती नसेल आणि आपण जर व्यवसाय चालू केला तर त्यातील आपला अनुभव नसतो आणि माहितीसुद्धा नसल्यामुळे आपल्याला सुरुवातीला त्यातून लॉस होण्याची शक्यता असते. त्यामुळं त्याची माहिती घेणे गरजेचे आहे. तर हे बघा, इथे पहिलं जो रॉ मटेरियल असतो तो टाकला जातो, त्यानंतर तो रॉ मटेरियल या हॉपरमध्ये येतो आणि या हॉपरमधून तो पुढे सप्लाय होत असतो. हे बघा, तुम्ही बघू शकता, इथून हा बघा, हा रॉ मटेरियल आहे. तर या साईडला आल्यानंतर त्याची शॉर्टिंग होते किंवा या काही दगड वगैरे असतील ते बाजूला केले जातात आणि त्यानंतर मग त्याची ग्रेडिंग वाईज डिव्हिजन होतं, म्हणजे डिवायडेड होतात ते आणि मग ते पुढे जात जातात. तुम्ही इकडे बघू शकता, बघा इकडे तो थोडा आपला भात असतो तो पॉलिश होऊन ह्या 2-3 हॉपर आहेत त्याच्या थ्रू ते एंडिंगला फिनिश होतं. ते बघा, तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे. हा बघा इकडे इकडे तुम्ही बघू शकता हा थोडा व्हाईट म्हणजे सफेद कलरचा तुम्हाला तांदूळ दिसत असेल. आणि हा रॉ मटेरियल असतो तो भाताचा तूस, तो इकडे वेगळा केला जातो. त्याचप्रमाणे इकडेही लास्ट फिनिशिंग असते. इकडे एक बारीक कणी, मीडियम कणी आणि तांदूळ अक्का अशा प्रकारे जी शॉर्टिंग केली जाते. आणि इकडे असतो जो भाताचा तूस असतो तो इकडे वेगळा केला जातो. अशा प्रकारे मित्रांनो हे राईस मिल आहे. जर खूप चांगला व्यवसाय आहे मित्रांनो कोकणामध्ये. आता हे तर खूप ओल्ड मशीन आहे. आता नवीन मशीन निघालेल्या आहेत शॉर्टकटमध्ये, ज्यामध्ये एकाच मशीनमध्ये तुम्हाला भात पॉलिश करून मिळतो. हे बघा, हे माझे वडील आहेत, हे आम्ही इकडे भात टाकला होता. हे तुम्ही बघू शकता इथे राईस मिल. त्याचबरोबर मित्रांनो ही आपण राईस मिल बघितली आणि आता आपण बघणार पोहे, गावठी पोह्याची मशीन आहे बाजूला. तर बघा इकडे गावठी पोहे पहिल्यांदा ती भट्टी आहे. आणि हे बघा ही मशीन आहे गावठी पोहे. तर तुम्हाला कोणाला गावठी पोहे खाण्याची आवड असेल किंवा इच्छा असेल तर तुम्ही यांच्याशी संपर्क करू शकता. ह्यांचा मोबाईल नंबर आपण आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत, तुम्ही बघू शकता. तसे तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा यांचा मोबाईल नंबर दिसेल. तर मग जर गावठी पोहे 60 रुपये किलो या दराने सेल करतात. आणि हा आहे जो रॉ मटेरियल असतो भाताचा तूस गावठी पोह्यांचा तो आहे. तर याचासुद्धा उपयोग मित्रांनो तुम्ही आपल्या जनावरांसाठी खाण्यासाठी किंवा आपल्या कोंबड्या असतील त्यांनासुद्धा खाण्यासाठी यूज करू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद.